नमस्कार, मी रियन the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सध्याला मार्केटमध्ये खूप मटार येत आहे आणि मटारचं खूप सीझन चालू आहे. तर आज आपण ताज्या मटारपासून कचोरी बनवणार आहोत, अगदी खुसखुशीत आणि खमंग. वेळ घालवत आपण रेसिपीला सुरुवात करूया. आजची मटारची कचोरी बनवायला मी खूप खास ट्रिक वापरणार आहे, या ज्याने तुम्ही स्टफिंग जे बनवणार आहात ते तुम्ही दोन वीकसाठी अगदी फ्रीजला बी स्टोअर करू शकतात आणि वाटेल तेव्हा तुम्ही मटारची कचोरी किंवा मटारचे पराठे देखील बनवू शकता. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा.
सर्वप्रथम आपल्याला इथं मटारला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एका पातेलीमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता आपण त्याच्यात एक वाटी मटार ॲड करून घेऊया. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इथं मी साखर वापर करते. याच्याने मटारला नॅचरल गोडवा येतो, याच्याने आपली कचोरीला अजून छान टेस्ट येईल. त्यासाठी इथं मी वन टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे आणि अगदी पाव टेबलस्पून नमक वापरते. आता आपल्याला मटारला चांगलं शिजू द्यायचं आहे, तोपर्यंत इथं आपण कचोरीला लागण्यासाठी पिठाचा गोळा मळून घेऊया. मी इथं पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी याच्यात सात ते आठ कचोरी बनतील एवढं पीठ घेते मी. ते हाफ टेबलस्पून मी इथं ओवा वापरते. ओवानं थोडं क्रश करून घ्यायचं, याच्याने स्वाद पण खूप छान येतो आणि खूप पचायला खूप इझी पचतो कोणतंही जेवण. आणि इथं मी चवीनुसार पाव टेबलस्पून इथं नमकचा वापर करते. या पिठाला मी तेलाचं मोहन दिलेलं होतं. आता आपल्याला घट्टसर चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी तर पाऊण वाटी मैदा घेतलेला होता, तर इथं मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आणि आपल्याला थोडं सैलच मळायचं आहे, जास्त घट्ट पण मळायचं नाही. आपण रोजच्या चपातीचा गोळा मळतो त्यापेक्षा नॉर्मल सैल मळायचा आहे. बघू शकतात त्या पद्धतीने मी फिंगर उमटतोय. आत एवढ्या पद्धतीने आपल्याला सैल मळायचं आहे. इथं मी आता रेस्ट करण्यासाठी ठेवते आणि आपल्या इकडं मटार पण शिजून झालेले आहेत. बघू शकतात त्या पद्धतीने आपल्याला मटारला शिजवून घ्यायचं आहे. मी मटारला आपली चाळणीवर काढून घेतलेले आहेत आणि मटारमधलं एक्स्ट्राचं पाणी नाही घेत तोपर्यंत आपल्याला चाळणीवरच राहू द्यायचं आहे. मटार खूप ड्राय झाले पाहिजे. बघू शकतात त्या पद्धतीने हाताला जराही ओले नको लागायला पाहिजे, एवढे मटार ड्राय झाले पाहिजे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात शिजवलेले मटार, चार ते पाच मिरची, सात ते आठ लसूणची पाकळी, एक इंच आल्याचा तुकडा आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायचं आहे, अगदी भरड टाईप. जेवढं आपल्याला इथं पाण्याचा अजिबात वापर वगैरे करायचा नाही. पल्स मोडला फिरवत जायचे फिरवत जायचं, जेवढं शक्य तर होईल तेवढं आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे न पाण्याचा वापर करता. तर आता आपण गॅसकडे वळूया. इथं मी हाफ टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वन टेबलस्पून जिरा ॲड केलेलं आहे. जिरा छान पद्धतीने तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवलेलं वाटण ॲड करून घ्यायचं आहे आणि बेसिक मसाले वापरायचे आहेत. मी इथे एक टेबलस्पून गरम मसाला, वन टेबलस्पून धना पावडर आणि वन टेबलस्पून इथं मी आमचूर पावडर वापरते. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. मी इथं मूठभर कोथिंबीर आणि चवीनुसार नमक आणि वन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट पण ॲड करते. याच्याने खूप छान कलर येईल. आता आपल्याला व्यवस्थित खमंग एकदम ड्राय होतं तोपर्यंत परतवून घ्यायचे. बघू शकता त्या पद्धतीने आपलं जे वाटाण्याचं सारण आहे ते आता कढई पण सोडायला लागलेलं आहे. बघू शकता गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे गार करून घ्यायचे. बघू शकतात गार केल्यावर अजून जास्त असं थिक होतं. बघू शकता तुम्ही आरामाने आपल्याला असं छोटे छोटे बॉल्स वळता येतील या पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला मटारचं सारण. गार झाल्यावर थोडं जास्तच थिक होतं, म्हणून जास्त घाबरायचं वगैरे काही टेन्शन नाही. इथं बघू शकतात आरामाने इथं मी बॉल वळून घेते. आपल्याला कचोरीला जेवढा हवा आहे तुम्ही लहान मोठा करू शकतात, पण मी मिडियम आकारची कचोरी बनवण्यासाठी हे मी परफेक्ट परफेक्ट आकारचे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तिथं सर्व मटारचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. असं बनवून ठेवलं की आपल्याला कचोरी बनवताना जास्त टाईम लागणार नाही आणि सारखं सारखं बॉल्स बनवा, पीठ घ्या असं पण करावं लागणार नाही. त्यासाठी इथं मी पूर्ण एकसोबत पूर्ण मटारचे बॉल्स बनवून घेतलेलं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण कचोरी बनवून घेऊया. मी इथं पिठाचे पण एकसारखे गोळे करून घेतलेले आहे जेणेकरून पटापट बनतील. तर आता आपण पराठा किंवा पुरणाची पोळी बनवतो त्या टायमाला आपण जशी वाटी बनवतो तशी वाटी बनवायची आहे. सुरुवातीला आपल्याला काटच दाबायचे, सेंटरचा भाग आपल्याला जाडच ठेवायचा आहे. आणि आता व्यवस्थित वाटी बनवून झालेली आहे. त्याच्यात आपण मटारचा सारणचा एक बॉल ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला वरून अंगठ्याने प्रेस करत करत पिठाला वरती घेत जायचं आहे. या पद्धतीने केलं तर बघू शकतात पूर्ण व्यवस्थित कवर होतं आणि जे वस वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकतात सारण अजिबात वरती वगैरे आलेलं नाही आहे. तर आता आपण थोडं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे, तळव्याने प्रेस करायचे, यात फिंगर वगैरे लावायचा नाही. बघू शकता तिथं आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. मी आता सर्व कचोरी असेच बनवून घेणार आहे आणि इकडं आपलं दुसरीकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून कचोरी तळून घेऊया. मी इथं शक्यत्वर हो तेलात बसतील तेवढेच ॲड करणार. तर इथं मी तीन कचोरी सुरुवातीला तळते. बघू शकता जसं जसं कचोरी तळली जाते तशी तशी ती वरती येते. आपल्याला जराही स्पूनने प्रेस वगैरे करायची गरज पडत नाही. बघू शकतात जशी कचोरी तळली गेली एक साईड तसे तसे ते वरती यायला लागले आणि खूप छान टम्म फुगत आहे. बघू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला अजून पुढे व्यवस्थित पूर्ण बघायला भेटेलच. तर इथं मला टोटल दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत कचोरी तळण्यासाठी. कचोरी तळताना पेशंट ठेवावे लागतात, फार टाईम लागतो आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमलाच तळायची, या गोष्टीची खास काळजी ठेवायची. बघू शकता इथं खूप छान पद्धतीने माझ्या पहिली बॅचमध्ये तीन कचोरी तळून झालेले आहेत आणि आता मी राहिलेले कचोरी पण सेम प्रोसिजरने तळून घेणार आहे. बघू शकता तिथं आपले मटार कचोरी बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्हाला दिसतच असेल की अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही आहे आणि खूप छान पद्धतीने टम्म फुगलेली आहे. अगदी मार्केटमध्ये सुद्धा इतकी छान भेटणार नाही. आणि हे बघा तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत पण झालेली आहे. अगदी खायला तर टेस्ट खूप छान आहे. अगदी तुम्ही बाहेरची कचोरी खाणं विसरून जाणार एवढी छान आहे. तळताना खास लक्ष ठेवायचे, लो टू मिडियम फ्लेमलाच तळायचे. दहा ते बारा मिनिट टाईम लागतो. आणि जे सारण बनवलेलं आहे अगदी तुम्ही पंधरा दिवसासाठी फ्रीजला स्टोअर करू शकतात. नंतर कचोरी किंवा पराठे बनवू शकतात. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. फ्रेंड सर्कल फॅमिली सर्कलमध्ये व्हिडिओला शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा, आनंदी राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.